मी माझी मान अशी जायत नाही झटकन, काय माहीत काय डॅमेज झाले. असं वाकडाच बघायला लागतं म्हणा. अशी उचलायला गेलो का अख्खा दुखतं इकडं. सिस्टम मेन सेटिंगच बिगारले अख्खी.
आता मी तयारी करूनच भेटतो. अरे बाबा, चप्पल पण तुटली बघा, लावला धंद्याला.
शकता माझ्या मागं दोन हात अध्यक्ष बैलगाडा शर्यतीचं नाही दारूचं. मला नमस्कार, गुड मॉर्निंग, स्वागत आहे. तर बघू शकता माझ्या मागं दोन हात अध्यक्ष बैलगाडा शर्यतीचं नाही दारूचं, कारण की सकाळीच एक एक पॅक मारायला द्यावी. गाडी गुल आहे आणि शेतावाले. तर बघू शकता बाबू भाई, त्याचं नाव नाही माहीत. आणि पाठी बघा पाहून लावून झाले, म्हणजे हिला लावून आम्ही तिकडं वाशेराव जाऊ, कारण की आज खानाचाच आहे. चला तर त्यांची एनर्जी मारून निघलं, वीस वीसची मारली आणि आता सध्या तंबाखू मरली. आता गेलं म्हणजे त्यांचा नारळ आहे तो, ओपनिंग आहे त्यांची सेरेमनी ती केला. तर दोघं अजून येणार तीन एक माणसं. तर बघू चला कंटिन्यू राहू. तर बघू शकता आज मोठी टीम आहे, डायरेक्ट आठ जणांची टीम आहे. तर आज लवकरच घरी येऊ असं वाटतं. यो खणून आम्हाला वाशीराव न्यायचं आहे, तिकडं लावायचं आहे, कारण की तिकडची शेतं अशी आहेत का शेतामध्ये पाणी नाही थांबत, म्हणून त्यामध्ये पाणी तावून घ्यायचे आहेत ती. इकडे काय नंतर आवता येईल आपल्याला, इथं पाणी बोरिंग सुद्धा टाकता येतो, तिकडं काहीच नाही ऑप्शन. दिसत आला आला आहे बघा. त्याला काय बोलतं मला माहीत नाही, पण कधीपासून इकडून तिकडून धावतान, त्या शिदावले या शिदावं शिदावत दिसतं कधीपासून.
वरती वरती टाका काय.
हिलं पण हिलं पण नाही ती उरली उरली.
चालेल.
चला सकाळचे दहा वाजल्यान आणि नाश्त्याचा ब्रेक झालेला आहे. नाश्त्याला ही सुकट भाकर. बघू शकता खानाला तयारी चालूच होती. अर्धा राहिली त्याच्यातला खानाला चालू केला, मग थोडासा खानला ना पाण्याचं आगमन झालं. पाणी बी लागला आणि कापरा नाही आणली, काही नाही आणली, कारण की टपली भिजल, टकली भिजून दे हेच तर नाही म्हणून तर काय आवरा या नाही. बघू शकता रेनकोट घालून तिकडून माणसं आले, आपलीच माणसं आहेत ती, दिसतात का नाही? नाही दिसत, गवतानाच ना.
आता यो लावले, यो अख्खा खणून वाशिरावर न्यायचा आहे. तर खणल अर्ध्या एक घंट्यान थोडासा राहिले, मग वाशिरावर जाऊ आपण. अंगबिंग घेऊन जायला लागलं की उठल्यावर ना तसाच बरंच घेऊन शेतावाल्या. तर बघू माणसांना पण सगळे भारं बिरं बांधायचं, यावर भार बांधायचं, चार पाच भारं होते ते भारं घेऊन जात आहे तिकडे वाशिऱ्यावर. मग टकलीचा एक फायदा आहे का केस भिजणार नाही ना काहीच होणार नाही. मग त्याच्यामध्ये कसा सर्दी बिर्दी काही होणार नाही ना डोकावून दुखणार नाही, म्हणून टकलीचा एक फायदा आला पावसाळचे. फायनल टकली केली, मग पाऊस तरी आला त्या तरी बरा वाटला, नाही तर कालण्या पाण्याचा एक थेंब नव्हता परत. आज परले मलाही चांगला वाटतं. असंच परत राहा म्हणजे शेतामध्ये पाणी तरी भरेल, मग आवाला मजा येईल. तर गाईच चला आता मी तयारी करूनच भेटतो. अरे बाबा चप्पल पण तुटली बघा, लावला धंद्याला. चला गाईस ब्लॉगला करतो बंद, तर डबल चालू करतो दुपारचे. चला गाडी घेऊन निघलो माणसाना, आता वाशिरावर जातो. ट्रिप मारले सध्या माझी मान वाकडी झाली, दोन भारत वाहिल्यान, पण असं एकदाच खसकन बसले ना अशी मान वाकडी झाली काय आता ती सीधी पण होई नाही, काय करावं काही समजत नाही, मार्गच नाही काही. चला एक ट्रिप मारल्या तर वंदे भारत चालली, परत दुसरी ट्रिप मारायला. दुसरी पण ट्रिप मारलेली आहे आणि मागच किटली पण आहे माझ्या. चला गाईस परत येतो मी आता जेवण खाऊन, माणसानं पोचवलं तर जेवण खाऊन येतो तेव्हाच भेटतो. आणि लाईक करा आणि फॉलो करा, फॉलो तुम्ही करीत नाही आजकाल, प्रेम कमी झाले तुमचं. बघू शकता कालचा वातावरण काय होता ना आजचा वातावरण कसं आहे, एकदम हरियाली भरले, एकदम थंडगार. रोड पण अख्खा ओला ओला झाले, नाही तर काल अख्खा सुका भरलेला जीवा, आज एकदम मस्त वातावरण आहे. तर बघू शकता अर्धी बाटी लावून झालेली आहे, ही अर्धी ही लावली का ताराच नाही, तिकडं कसा टाइम गेला तरी चालेल, हिला टाइम नाही गेला पाहिजे. तर बघू शकता आले आले आम्ही केला बारा सरून अख्खं मोठ पसरून घेतलं. नंतर तिकडं आले इकडं कसं त्यांना सोपं बरं. तर याच्यामध्ये पाणी पण एक नंबर आहे ना, चिखल झालेलं आहे ना, पाणी वरचा पडले तर भारी भरलेलं आहे, म्हणजे आवाला मजा येईल याच्यामध्ये. इकडं पाणी कमी असतं ना म्हणून इकडं फटकन आवळून घेतले, नाही तर इकडं पाणी संपला का संपला. मग आता हायतावऱ्या पाण्याला लावून घ्यायचे. तर मित्रांनो तुम्हाला कोणाला कंटोले आवडत असतील तर या वाशिऱ्याला हे सिकच्या मागं यो दिसतं ना मिल्कचं आहे तिथं, त्याच्या मागंच आहे, तिथली एंट्री आहे छोटीशी. नाही तर कंटोल्यांचं ताणत अख्ख्या एरियामध्ये. तर कोणाला पटत असतील तर नक्की या. ॲड्रेस नसेल माहिती तर तिथे विचारा, वाडीला जायचा रस्ता कुठल्या, कारण की इकडं वाडी आहे ना, मग तो वाडीला जायला रस्ता तिथल्या पायवाट आहे. त्याच्यामध्ये लगेच इथं तुम्ही सुरुवातीला घुसल्या घुसल्या लगेच तुम्हाला कंट्रोलीचा ताणं दिसतील. तर आव-, खायचं असतील तर तुम्हीच या ना, तुम्हीच गवसून खा. बघू शकता अख्ख्या खरं कंटोलीचं ताणं.
आणि मित्रांनो, अवकाळी काम करायला तर जपून करा, कारण की मान थोडीशी या झाली, म्हणजे अशी दुखतं थोडी थोडी, कारण की भारा व्हायला ना तर वाकायला गेलो वायर होती तर तशी मान वाकडी झाली, असं लवकर उचला नाही, थोडीशी जरजर येते, कारण की इथं असं मागं थोडासा डॅमेज झाले, तर तिथं बाम बीम लावून चोला लागेल की लय वाट लागले, जाम दुखतं. तर जाऊन ते वर्षातले चार पाच दिवस दुखलं तर काय होतं. तर काही चला आपण आता दोन दोन घंटं काम करून निघू कामाला.
बघू शकता पाटी फायनली आता लावून होईल थोड्याच वेळात, अजून पंधराच मिनटं लागतील असं वाटतं.
पाटी लावून झालेले आहे. पाणी अशा जोरानं आलं तर काय सांगू, अख्खा भिजलो, डोक्या असं परत टपाटप टपाटप आवाज येत होता डायरेक्ट. इकडे पत्रा वाजले का लगेच समजतं पाणी आलेलं आहे. तर ना दुसरी पाटी पण अर्धी नाही पाऊन लावून झाली. मला चांगली गोष्ट आली, कारण की साडेपाच वाजले नाही अजून, सहा वाजेवर उजेडच असतं, म्हणजे साडेसहापर्यंत अख्खा क्लिअर होईल. तिकडे जास्त टाईम नाही लागणार, ही जरा मोठे आहे तिला जरा टाईम लागेल, ही आवडे आहे तर तिकडं राहिले ना तवरी तिकडं बारके आहे, मग त्याच्यामध्ये काही फटाफट होईल, म्हणजे जास्ती टाईम लागणार नाही. आणि पाण्याचं एक समज नाही, मध्ये मध्ये नेतं मध्ये मध्ये जाते, एक तर फटकाला जोरा मारणं जा, कारण की असा बिस्को होतो ना जरा ते छत्री लांब ठेवले, छत्री इथं ठेवले ना मी तिकडं असतो, मग धावत त्याला जरा या वाटतं म्हणून मोबाईल छत्रीने टाकून ठेवताना आपण भिजलो अख्खा अख्खा ओला झालो. काय बघा अतिशय गोरं पडलं, कारण की दोन दिवस झालं माती नसपायचा, अतिशय गोरं पडलं. आणि इकडची शेतामध्ये काही लावायला नाही भेटेल ते दिवस पडले, बरेच वर्ष झाले तसंच आहे. आणि एक नदी आहे ना त्याच्यामुळं अख्खा एक घाण जमा झाले, तो झाड पण लोटून गेले. म्हणजे खायप्याची झाडं काही हातच नाही. हे शोचा झाड आहे मोठा, बिग शो. मित्रांनो आपल्याला सूर्य दिसलेला आहे आज, नाही तर आज जाम कालोख होता पाण्याचा. आणि आज मी दोन कपडे बदललं, कारण की एवढा माखलो ना, सकाळी अंग धावून गेलो तरी इरीवर दोन भार वाहिलं तरी डबल तासात जाऊन इरीन आंघोळ केली. अख्खा टाकला विकला चॉकलेट भरले ना, माती माखले यो असा तो या उचललेला झाड आपला बारा, त्याच्यातला एक या होता ते या पूर्ण असे डोल्यावर येत होते, तोंडा बिंडा माती जात होते, त्याच्यामध्ये जाऊन दे बोलू आंघोळ ते केले, लगेच बोलू विहिरीमध्ये पण एक बुचकी मारली आणि निघलो बाहेर. आता ही कंप्लीट झाली तर त्याच्यात जायचं, त्याच्यामध्ये लागतील दहा पंधरा मिनटं, एवढी जणात म्हणजे नऊ जणात. तर मी माझी मान अशी जायत नाही झटकन, काय माहीत काय डॅमेज झाले, असं वाकडाच बघायला लागतं म्हणा. अशी उचलायला गेलो का अख्खा दुखतं इकडं, सिस्टम मेन सेटिंगच बिघडले अख्खे. एक बसलेले यो एक माणूस आणि अजून एक त्याच्या मागं साईडलाच बसले, दिसत नाही तो, इथं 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 साईडलाच आहे त्याच्या, दिसत नाही. ते आयत्या कोयता आता आल्या आणि माणसाने आला. मित्रांनो आजच्या ब्लॉगला इथेच करते खतम, कारण की शेताला लावायला उतरायचं आहे ना, ब्लॉग काही होणार नाही कारण की चार्जिंग कमी आहे, जाता आता चार्जिंग उतरेल साप, म्हणून आजच्या ब्लॉगला इथेच एंड करतो. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत thank you for watching. चला बाय बाय.